जायचं माझं नातं सांगायचं आणि स्वतः बोगस मत करायचे असा प्रकार ते चालू होता मी गेल्यानंतर तो प्रकार तिथं आम्ही उघडा केला आणि त्याला बाहेर काढलं आणि त्याला सांगितलं की जे काकी मामी मावशी आई सर्वांना मत करता येते सर्व लोक हुशार आहेत सर्वांना मत करू तू जाऊन कुणाचं मतदान करायचा गरज नाही त्याचा राहतो माणिक नगर मध्ये आणि इथं प्रत्येक महिलेसोबत मध्ये चाललाय आणि स्वतः बटन दाबतंय त्यासाठी मी माझी मागणी आहे शासनाला की पवन फुटकर गुन्हा दाखल झाला पाहिजे हा बोगस प्रकार बंद झाला पाहिजे पळेची बदनामी जी झाली लोकसभेला विधानसभेला ती खूप झाली आत्ता पळेची बदनामी बदनामी केली म्हणतायत पुन्हा स्वतः असं वागतं जण पुन्हा बदनामी केला म्हणतायत लोकसभेला बोगसगिरी केली विधानसभेला बोगस, के बोगस मतदान केले आता नगरपालिकेला एक माणूस प्रत्येक महिसोबत जातो आणि पुन्हा हे पळेची बदनामी करण्याचं कारण हे पळेचे बंधन जी होत आहे त्यांच्या कार्यकर्त्यामुळे होत आहे हे बोगस मत सोय लागली सो काही जात नाही तर मी माझी मागणी आहे की पवन फुटकेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे तर तात्काळ अटक केली पाहिजे यापूर्वी मशीन बंद होती आणि त्यापूर्वी दीपक असतील उभी महाराज असतील यांनी आरोप केले होते की आमच्या उमेदवारांना बाहेर काढला आहे तिथं कसं झालंय प्रशासन आणि मधले काही अधिकारी करून तेंचे उमेदवार सुद्धा मध्ये आमच्या आणि येत नाही त्यांचे उमेदवार एजंट पूर्ण फिरत आहेत त्या मतदान केंद्राच्या बुथवर फिरत आहेत तर असं एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय जमणार नाही सर्व एजंट असतील उमेदवार असतील त्यांना बाहेर थांबाव मतदान शांततेत करावं सर्वांना मतदान करू द्यावं मतदान सर्वांना करायचा अधिकार आहे आणि लोक आज जनता हुशार आहे ना कुणाला मतदान करायचं कुणाला नाही आणि पळीची बदनामी बार बार ह्यांच्यामुळे होती ह्यांना बोगस मतदान करण्याची सवय या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे त्यांच्या कार्यकर्त्याला लागलेली ती सव काही जाता जात नाही आता लोकसभेला झालं विधानसभेला झालं आता तेच करतायत हे असं जमणार नाही जे कार्यकर्ते म्हणजे जाऊन बोगस मत करतायत त्यांना तात्काळ अटक करायला पाहिजे हो मी आता जाऊन पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करणार आहे की हे जाऊन स्वतः प्रत्येक महिलेचं मतदान करतायत आणि कुणाचंही दात सांगतायत माझी बहीण आहे माझी मावशी माझी काकी माझा आजा आहे माझ्या आजोबा माझी आई आहे असे नाव सांगायलेत आणि स्वतः मतदान करलेत याच्यासाठी मी पोलीस प्रशासनाकडे आता निवडणूक की तक्रार आता माझी तक्रार चालू आहे येण्यासाठी ती आता मी तक्रार दाखल करणार आहे याचप्रमाणे अनेक आने मतदान केंद्रावरती दोन हे माहिती शंभर मीटर अंतरामध्ये कुठेही वाहन न्यायला पाहिजे किंवा कोणी मोबाईल वापरला पाहिजे परंतु नगर असेल किंवा अशा अनेक एरियामध्ये प्रयत्न सरास मोठे मोठे वाहन केले जात आहेत आणि तिथे लोकांचा गोंधळ सुद्धा निर्माण आहे पळीतल्या बऱ्याच प्रभागामध्ये बॉर्डर लाईन मारली त्याच्यामध्ये लोक मोबाईल घेऊन जात लोक मध्ये जाऊन मध्ये त्याच्या बॉर्डरच्या मध्ये जाऊन बसतायत आणि सर्व लोक धनंजय मुंडे कार्यकर्ते आहेत त्यांना आज आणखी लोकांना दहशत टाकतायत बघा आम्ही तुम्ही मतदान बघायलो खिडकीच्या पाठीमाजून उभं टाकतायत पुन्हा मतदान केलं बघतायत हे तुम्ही थांबवा असं बाहेर जाऊन असं माग पाठीमाग थांबून मतदान बघता येणार नाही आणि बॉन्ड्रीच्या मध्ये जाऊन मोबाईल घेऊन किंवा तुमच्या त्या एजंटांना मग जाता येणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे स्वतः तुम्ही लोकप्रतिनिधी तुम्ही तुमच्या माणसाला सांगायला पाहिजे शांतेत मतदान करा बोगस मतदान करू नका आपली खूप बदनामी झाली लोकसभेला विधानसभेला सत्य परिस्थिती होती ती आणि तीच सत्य परिस्थिती आज तीच घटना जर अशा घडत असताल नगरपालिकेला तर या निवडणुका घ्यायच्या का नाही पळलीमध्ये का पळीच्या निवडणुका महाराष्ट्राच्या बाहेर घ्यायच्या तिथं लोकांना मदत नेऊन करायचं का असे अनेक प्रश्न आमच्यासमोर उभा टाकतायत की प्रत्येक निवडणुकीला बोगस मतदान करण्याची करुग जी पद्धत आहे चालवली या आमदारानं माझी मंत्र्यानं ही कुठेतरी थांबली पाहिजे शासनानं निवडणूक आयोगानं पोलीस प्रशासनानं याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे रेषेच्या मध्ये बॉन्ड्रीच्या मध्ये कोणी दिलं नाही पाहिजे कोणाची मोबाईल घेऊन दिलं नाही पाहिजे उगच कुणीतरी म्हणायचं माझी आई माझी मावशी माझी काकी माझं आज आहे म्हणून सोबत जायचं आणि त्यांचं मतदान करायचं त्यांचं नाव वेगळं ह्यांचं नाव वेगळं कशी आता आई होणी असे काहीतरी चुकीचे नावं सांगायचे आणि नातं खोटं नातं सांगून सोबत जाऊन मतदान करायचं हे योग्य नाहीये हे लोकशाहीला धरून नाहीये लोकशाहीचा अपमान होतोय आहे डॉक्टर डॉक्टर बाबासाहेबांनी घटनेचे अधिकार दिलाय तो अधिकार आज पण आत्ता पण लोकांना बजावता येत नाही यांची एवढी दहशत आहे एका एका बुथवर पन्नास पन्नास लोक पूर्ण ग्रामीणचे लोक शहरामधले कुणीच नाहीत ग्रामीणचे लोक त्यांचे गुंड पळलेले हे प्रत्येक बुथवर त्यांना ठेवलेत आणि माणसाला धाब टाकालेत बघा अनेक आमचा माणूस सोबत घेऊन जा हे थांबलं पाहिजे हे कुठेतरी शासनानं प्रशासनानं निवडणूक आयोगानं याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि हे पळीचे जे बोगस मताचा जो चाललाय लोकसभा विधानसभा आणि आज नगरपालिका सुद्धा तेच होत असेल तर निवडणुका लढायला कशाला तुम्ही स्वतः स्वयं गोष्टी डिक्लेअर करून घ्या तुम्ही विजय झाला म्हणून पोलीस प्रशासन सज्ज सगळे सीसीटीव्ही टीव्ही हे सगळे सज्ज असताना पोलीस लोकांना बाजूला सारतायत मध्ये जातायत सी टीव्हीचे तोंड जर तिकडे असलं तर बाजूला करताय त्यांचे कार्यकर्ते जाऊ असं चुकीच आहे ना सीसीटीव्ही टीव्ही समोर असतो फोकस करायला त्यांचे कार्यकर्ते असा कर त्याचा टोन वेगळं करतायत पोलीस तुला म्हणतात तुम्ही जर थांबा आम्ही मतदान करायचो तुमचं मतदानच नाही तिथं मध्ये का जातं हे शासन निवडणूक आहे एवढं करत असताना सुद्धा जर त्यांच्यावर बी जर त्या पोलीस लोकांनी जर दादागिरी करून त्यांना बाजूला सोन हे मध्ये जात असतील तर हे फार निंदनीय गोष्ट आहे या गोष्टीचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो हो आता मी आता तुरंत आमच्या खासदारला सांगून एसपी साहेबला बोला म्हणलं मी सुद्धा त्यांना फोन करायचा प्रयत्न केला पीआय ला बोललो तिथे जे कर्मचारी होते सोबत त्यांना सांगितलं की तुम्ही असा प्रकार घडवून देऊ नका मतदान ज्या त्या माणसाला करू द्या निवडून एकच येणार आहेत निवडून सगळे येणार नाहीत पण तुम्ही मतदान नेमाप्रमाणे करू द्या बोगस मतदान लोकसभा विधानसभेसारखं करू नका नियमाप्रमाणे मतदान करा नगरपालिका आहे विजय तुमचा होईल आमचा होईल हा वेगळा विषय पण तुम्ही बोगस मतदान पळेची जे चालले लोकसभा हे कुठेतरी थांबलं पाहिजे शहराचं नाव खराब व्हायले हे कुणामुळे व्हायले स्थानिक आमदाराला कळायला पाहिजे किती नाव खराब करून घ्यायचं आता मग तुम्ही असं करा ना मग इलेक्शनच करू नका पळीमध्ये सगळं तुम्हालाच घ्या ग्रामपंचायत जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका आमदारकी खासदारकी सगळं तुम्ही घोषित डिक्लेअर करून टाका आणि लोकांना मत करायचा अधिकारच देऊ नका तुम्ही स्वतःच मत करतायत कुणाला बंतच करू देत नाहीत तुम्ही हे माझा नातेवाईक आहे ते माझं नातेवाईक आहे असं म्हणू मग ह्याला कुठली या गोष्टीला अर्थ नाही निवडणूक आयोगानं पोलीस प्रशासनानं सरकारने इथे लक्ष घातलं पाहिजे या भूत यंत्रणा सज्ज आणि एकदम कडक करायला पाहिजे व्हिडिओ केला होता ज्याच्यामध्ये पैसे प्रकार चालू होता असं काही व्हिडिओ व्हायरल होत आहे ह्या परळी मतदारसंघामध्ये इथल्या स्थानिक ह्या राजकीय लोकांनी आम्हा पैशाचं वाटप केलं लोकसभेला तुम्ही बघितलं विधानसभेला बघितलं आणि आता नजर बघताय सर्व निवडणुका ह्या पैशावर इथल्या जिंकल्या जातात माणसांना पैशाची लालूच दिली जाते लोकांना एवढं हे करून टाकलंय तुम्हाला आमचे पैसे घ्यावा असला ते नको म्हणून लोकांच्या जबरदस्तीने ते पैसा देतात आणि पैसा दिला की म्हणतात आम्ही तुम्हाला पैसा दिला आम्हाला मतदान आम्हाला करू दे हे असं अगोदर द्यायचं प्रेमान हात जोडून आणि पुन्हा माहिती तुम्हाला देऊन टाकले रात्री आता आम्हाला मतदान करू द्या हे जे फळे चाललंय हे कुठंतरी थांबायला पाहिजे आणि निवडणुका एकदम अशा जर निवडणुका झाल्या अशा बोगस मतानं त्या निवडणुकीला काही अर्थ राहणार नाही यामुळं या निवडणुका कुठेतरी या, या शासनानं निवडणूक आयोगानं गा प्रशासनानं थांबवायला पाहिजे नियमाप्रमाणे निवडणूक घ्यायला पाहिजे निवडणूक निर्णय अधिकारी आता मी तक्रार लिहित आहे निवडणूक अधिकाऱ्याला मी तक्रार देणार आहे पोलिस प्रशासनाला तक्रार देणार आहे कार्यकर्त्याच्या नावासहित मी तक्रार दिली पोवन फुटकेच्या नावासह मी तक्रार देणार आहे तो प्रत्येक मतदारसंघ मध्ये जातो आणि स्वतः मतदान करतो आणि बाहेर त्यांचे दहा दहा लोक ग्रामीणचे लोकांवर दहशत आहे बघा तुम्ही कोणाला मतदान करताल तर त्यामुळे आता मी निवडणूक आयोगाला आणि पोलिसला आता माझी तक्रार लिहायला चालू आहे मी तक्रार आता मेलनं राईट रिशूड करून घेऊन कमी देणार आहे हे झालं तिथं सी सी टीव्ही डायवर्शन केलेलं आहे आमचे माणसं सगळे फिरत आहेत शाळेचं बूत आहे थर्मल कॉलनी चूत आहे एमएसी च्या अशा सगळे ते सी सी तोंड वेगळे फिरले त्यांचे कॅमेरा जिथं पाहिजे न करता त्या दिवारकर कॅमेरामध्ये कॅमेरामध्ये येणारच नाही असे पाच सहा ठिकाणी यांना सीसीटीव्हीचे असे केलेले आहेत त्यासाठी आम्ही आता आमचे खासदार केजू इकडं तातडीनं पळेला निघालेले आहेत मी स्वतः सगळ्या मतदारच्या संघात परळी शहराच्या बुथवर मी जाऊन आलोय आता आणखीन आम्ही पुन्हा जाणार आहे आता मी तक्रार माझी लिहिण्यासाठी आलोय आणि तुम्हाला हे महाराष्ट्राला कळालं पाहिजे काय चालू आहे परळीमध्ये लोकसभेला शिकल तुम्ही केलं बोगस विनंती केली शिकलं नाही तुम्ही विधानसभेला तेच केलं नगरपालिकेला नगर तरी तुम्ही ते करू नका पण आम्ही विनंती केली बार बार वाटव करून की ज्या त्या लोकांना मतदान करू द्या पण ते नाही त्यांची काही सवय म्हणजे ना ते काय तर ते मन आहे हा तर ते तसं झालेलं आहे ते आता काही बोलायची गरज नाही जित्याची खोड मेल्याशी जात नाही अशी परिस्थिती या पळी झालेली आहे मी या आज घडलेल्या प्रकारात या प्रकरणी जे आज चालू आहे मतदान बोगस मतदान